भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यामागील नॉर्थकोट हायस्कूल येथील 1 एकर जागेवर संविधान भवन बांधण्यासाठी राज्य सरकारनं मंगळवारी मंजुरी दिली. नियमांच्या कचाट्यात अडकलेल्या संविधान भवन उभारणीच्या कामाला परवानगी मिळण्याकरता पालकमंत्री जयकुमार गोरे यांची शिष्टाई यशस्वी झाली असून आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्या पाठपुराव्याला यश आलं आहे. विश्वरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या मागील बाजूस असणारी महाराष्ट्र राज्य तांत्रिक प्रशाला तथा औद्योगिक शाळा इथं सुमारे 1 एकर जागा Solapur महानगरपालिकेकडे विनाशुल्क हस्तांतरित करण्यात आली आहे. या जागेवर संविधान भवन बांधण्याचा प्रस्ताव होता, परंतु ही जागा संविधान भवन बांधकामासाठी उपलब्ध करून दिल्यास कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या अखत्यारीतील इतर जागेची मागणी होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि जागा हस्तांतरित केल्यास औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या भविष्यातील विस्तारासाठी स्वमालकीची जागा उपलब्ध होणार नाही. त्यामुळे जून 2023 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेऊन कौशल्य विकास विभागाच्या अखत्यारीतील ही जागा संविधान भवनाकरता देणं उचित होणार नाही, अशी भूमिका प्रशासनानं घेतली होती. तसा शेरा देखील प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांनी या प्रस्तावावर मारला होता. यानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून कौशल्य विकास विभागाचे मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे या नियमात सूट देऊन संविधान भवन बांधण्याकरता परवानगी द्यावी अशी मागणी केली होती. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शासनाकडे याबाबत आग्रह धरला होता. शासन निर्णयामधील अनुक्रमांक 6, 7 आणि 9 हे नियम अटीमध्ये अंशतः बदल करून या नियमांना शिथिल करून त्याच जागेवर संविधान भवन बांधण्यासाठी परवानगी मिळावी अशी मागणी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली होती. कौशल्य विकास, रोजगार व संशोधन मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या Solapur दौऱ्यावेळी झालेल्या बैठकीत एक महिन्याच्या आत हा प्रश्न सोडवला जाईल असं आश्वासन मंत्री लोढा यांनी आमदार देवेंद्र कोठे यांना दिले होते. यानंतर कौशल्य विकास, रोजगार व संशोधन मंत्री मंगलप्रभात लोढा यांनी संविधान भवन बांधकामास मंजुरी देत सोलापुरातील भीमप्रेमींना दिलासा दिलाय.